राज्य माझा न्यूज आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी वाहिनीमध्ये मी सातत्यानं या विषयावरती लक्षवेधी मांडित आहे मी विधान परिषदेचा आमदार असल्यापासून या सगळ्या विषयावरती भूमिका मांडतोय आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना माझी हात जोडून नम्रतेची विनंती आहे की हा प्रश्न महाराष्ट्रातील एस सी एसटी ओबीसी मायनर ओबीसी एन टी या सर्व कॅटेगरीतील लोकांच्या वरती इफेक्ट करणारा विषय आहे राज्यातील सरळ सेवा शिक्षक भरती संवर्गातील बिंदू नामावलीमधील तपासणीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा केलेला आहे आणि अध्यक्ष महोदय दोन तीन लाख हा नुसत्या मी शिक्षण विभागाचा मांडतोय पण सर्व विभाग आरक्षण देऊन उपयोग काय आहे आज जर तुम्ही कायदा काय म्हणतोय बिंदू नामावली एकोणीसशे सत्तरला पहिल्यांदा आली आणि त्यामध्ये अनेक वेळा बदल झाले जेव्हा जेव्हा रिझर्वेशन ओबीसीचं रिझर्वेशन आलं बिंदू नामावली चेंज झाली नंतर एन टी त्यामध्ये प्रवर्ग तयार केला सत्त्याण्णवला परत ते बिंदू नामावल्या बदलल्या दोन हजार अठराला मराठा आरक्षण आलं परत बिंदू नामावली बदलली परत मराठा आरक्षण रद्द झालं परत चेंज झाली परत नव्यानं मराठा समाजाला आरक्षण दिलं बिंदू नामावली बदलली तर सभा अध्यक्ष महोदय ह्या विषयामध्ये बिंदू कसे निश्चित करायचे याची एक प्रक्रिया आहे निवडची निवड पॉइंटेड प्रश्न घ्या नाही पॉइंटेड करणारच नाही ना विषय काय विषय नाही ना ह्या काय किरकोळ विषय नाही जमत नसेल तर मी बोलत नाही मला काही नुसतं बाहेर बातमी देण्यासाठी बोलायचं नाही विषय जर सविस्तर लक्षात घ्या विषय सतरा आहे त्यावर विषय काय विनंती विषय एवढा मोठा सिरियस आहे पॉइंटेड बोलू शकत नाही मी मला तुम्ही मला सविस्तर वेळ द्या या विषयामध्ये बोलायचा हा मागासवर्गीयाचा सगळा विषय आहे बिंदू मध्ये बदल झालाय आणि याच्या बद्दल सरकारनं निर्णय दिलेले आहेत सरकारचे निर्णय काय आहेत एकोणीसशे सत्त्याण्णव च पत्रक आहे सरकारचं भूमिका आहे की जर एखादा मुलगा मागासवर्गीय असेल आणि तो मध्ये आला तो खुल्यामध्ये बसत असेल तर खुल्यामध्ये घ्यावा आता काय करतायत हे सगळे लोक अधिकारी लोक मागासवर्गीयांची मुलं ओपन मध्ये आल्याच्या नंतर तुम्ही ओपन मध्ये दाखवत नाही त्यांना परत तुम्ही त्याच्या जातीच्या जा बिंदूवरती दाखवताय जातीच्या जा बिंदूवरती दाखवल्यानंतर त्याला जागाच मिळणार नाही ना बरं हे मी पुरावे घेऊन आलोय मी काय असं तुम्हाला फेक बोलत नाही अहो मी करणारच नाही विषय मी तीन वेळा बोललोय नुसतं तीन वेळा बैठक केल्या प्रश्न घ्या उत्तर नाही नाही मला एक विषय तुम्हाला समोर द्यायचा आहे कुठला द्यायचा आहे पुणे महानगरपालिकेचा पुणे महानगरपालिकेमध्ये दोन हजार नऊ पासून ही जी शिक्षकांची भरती झाली या भरतीमध्ये एक निगडे मिलन या व्यक्तीला सासष्ट पॉईंट सदुसष्ट मार्क्स मिळाले हे ओपनच्या यादीमध्ये आहेत आणि ओबीसीच्या यादीत दाखवलेली सोळा मुलं एस सीच्या यादीत दाखवलेली तीन मुलं एन टीच्या यादीत दाखवलेली दोन मुलं ही सासष्ट पॉईंट सदुसष्ट पेक्षा जास्त आहेत मार्क त्यांना खुल्या प्रवर्गात दाखवण्याची आवश्यकता होती परंतु त्यांना खुल्या प्रवर्गात दाखवलं नाही म्हणते उत्तर द्या नाही नाही अजून विषय ना पुढं बघा मला माझी लक्षवेधी कॅन्सल करा आपण प्रश्न नाही मला उत्तर नको आहे तुम्हाला जर न्याय द्यायचा नसेल एवढा मोठा विषय दोन तीन लाख लोकांच्या वरती अन्याय केलाय जर सरकारची भूमिका असेल तर ही चुकीची भूमिका आहे आपण प्रश्न उत्तर घेऊन प्रश्न काय विचारूच देत नाही तुम्ही तर काय बोलणार आहे या विषयावरती काय कळालं तुम्हाला या विषयामध्ये अध्यक्ष महोदय सन्मान्य पडळकर साहेब विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन वास्तविक वेळेवर तुम्ही उपस्थित नव्हते या या लक्षवेधी ही ऐकून घ्या ऐकून घ्या आता उत्तर द्या तुम्ही मला ऐकू नका म्हणजे अरे उत्तर घ्या उत्तर घ्या उत्तर घ्या मी मी अतिशय नम्र मी मी अतिशय नम्रतेने आपल्याला सांगू इच्छितो आपण नव्हते तरी मी थांबून राहिलेलो आहे विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन आणि अध्यक्ष महोदय मी तुम्हाला विनंती केली ही चौथी लक्षवेधी परत घ्या हो बरोबर आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की वस्तुस्थिती समजवून घ्या विषयाचं गांभीर्य आम्हाला पण आहे आपण जे काही मुद्दे उपस्थित करत असाल त्या मुद्द्यांचं चौकशी करू कारवाई करू परंतु आत्ताच्या घडीला जी काही आकडेवारी आहे आणि जी काही कार्यपद्धती संपन्न झालेली आहे ती पण तुम्ही ऐकून घ्या अध्यक्ष महोदय आत्ताच्या घडीला अस्तित्वातली जी काही नियम पद्धती आहे त्याप्रमाणे अनुसूचित करता तेरा टक्के अनुसूचित करता सात टक्के विमुक्त जातीकरता तीन टक्के भटक्या जमातीकरता अडीच टक्के भटक्या जमातीकरता साडेतीन टक्के भटक्या जमाती डी करता दोन टक्के इतर मागासवर्ग प्रवर्ग ओबीसी याकरता एकोणावीस टक्के विशेष मागास प्रवर्ग एस बी सी याच्याकरता दोन टक्के आणि ईडब्ल्यू एस करता दहा टक्के अशा पद्धतीची आरक्षणाची त्या ठिकाणी टक्केवारी आहे आणि त्या पद्धतीने ही भरती संपन्न होते आहे अध्यक्ष महोदय ज्या काही नियुक्त प्राधिकारी संस्था आहेत महानगरपालिकेच्या बाबतीमध्ये आयुक्त महोदय असतील जिल्हा परिषदेच्या बाबतीमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी आणि खाजगी शाळांच्या बाबतीमध्ये संबंधित संस्था या नियुक्त प्राधिकारी म्हणून बिंदू नामावली तयार करून सामान्य प्रशासन विभागाच्या अंतर्गत असणाऱ्या सहाय्यक आयुक्ताच्या माध्यमातून मागासवर्गीय कक्ष यांच्याकडे तपासणीकरता पाठविल्या जातात आणि ती तपासणी करून सहाय्यक आयुक्त मागासवर्गीय कक्ष बिंदू नामावली तपासून प्रमाणित केली जाते ही बिंदू नामावली प्रमाणित करण्याच्या नंतर मग पुढची प्रोसेस त्या ठिकाणी संपन्न केली जाते अध्यक्ष महोदय ही पण वस्तुस्थिती आहे की आताचे जी काही आरक्षण टक्केवारी आपल्याला या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे या आरक्षण टक्केवारीमध्ये जर मध्ये कोण असेल तर तो जनरल मधन येत असो आणि त्या पद्धतीनेच त्या ठिकाणी भरती केली जाते अध्यक्ष महोदय आताच्या घडीला पहिल्या टप्प्यामध्ये विभागाच्या वतीने जे काही मुलाखती सह आणि मुलाखती शिवाय अशी एकवीस हजार आठशे एकोणचाळीस पदांची जाहिरात प्रसिद्ध झाली त्यामध्ये आरक्षित प्रवर्गाची पंधरा हजार सहाशे सत्तर व खुल्या प्रवर्गाची सहाशे सहा हजार एकशे एकोणसत्तर पद होती यामध्ये आरक्षित पदांवर शिफारस झालेले उमेदवार तेरा हजार सव्वीस असून खुल्या प्रवर्गावर शिफारस झालेले उमेदवार पाच हजार आठ आहे याचा अर्थ असा आहे की कुठल्याही आरक्षित पदावर कोणावरही अन्याय झालेला नाही उलट पक्षी त्याच्यापेक्षा जास्तीचे उमेदवार त्या ठिकाणी आलेले म्हणजे कदाचित बॅकलॉक असेल पाठीमागच्या काळामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये मुलाखतीशिवाय आणि मुलाखतीस अशी एकूण दहा हजार आठशे छप्पन्न पदांची जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्यामध्ये आरक्षित प्रवर्गाची आठ आठ हजार सहाशे त्रेचाळीस खुल्या प्रवर्गाची दोन हजार दोनशे तेरा पद होती यामध्ये मुलाखतीशिवाय ह्या प्रकारात एक हजार एकशे चौदा पदांवर उमेदवारांची शिफारस झालेली असून त्यामध्ये आरक्षित प्रवर्गाच्या पदावर शिफारस झालेल्या उमेदवारांची संख्या सातशे बारा इतकी आहे उर्वरित मुलाखतीसह भरतीची प्रक्रिया आता प्रगतीपथावर आहे आणि म्हणून आपण जर बघितलं असेल तर कुठल्याही विमुक्त जाती याच्यामध्ये चौदाशे अठ्ठ्याण्णव उमेदवार भटक्या जमातीमध्ये सातशे सत्तावीस उमेदवार भटक्या जमातीमध्ये आठशे एकवीस उमेदवार आणि भटक्या जमाती डी मध्ये सहाशे बहात्तर उमेदवार निवड करण्यात आलेली आहे चला बोला पुन्हा काय विषय आहे नीट समजून घ्या आता तुमची जाहिरात दिली जाहिरात टक्केवारी तुम्ही सांगितली एस सी किती एस टीला किती ओबीसी ला किती हा विषय माझा नाही आहे माझा विषय काय आहे की माझा विषय खुल्या प्रवर्गामध्ये मेरिटमध्ये आलेले कॅन्डिडेट तुम्ही जात प्रवर्गती दाखवलेले आहेत आणि हे दाखवायचे नाहीत दोन हजार चौदा ला वस्ती शाळेवरती शिक्षक नेमणूक केली तुम्ही ते सरपंचांना अधिकार दिले होते बारावीची पोरं जे मागासवर्गीय आहेत त्यांची घेऊन टाका आणि डीएड बी एड झालेली मुलगा ओपन मधली घेऊन टाका सरसकट तुम्ही बारावीची भरून टाकली सोलापूर जिल्ह्यामध्ये दोनशे पन्नास मुलं एन टी सीची हे खुल्या प्रवर्गातून आलेत तुम्ही त्यांना एन टी सी वरती दाखवलं जर तुम्ही खुल्या प्रवर्गामध्ये आलेली मुलं एनटीसी वरती दाखवली एन टीच्या जा जागा किती दहा वीस वर्ष पुढच्या निघणार नाहीत ना हा अन्याय नाही का आणि म्हणून तीन वेळा तुम्ही सोलापूरचं रोस्टर तपासला तीन वेळा वेगवेगळे आकडे आले तीन वेळा आकडे कसे काय वेगळे वेगळे येऊ शकतात बिंदू नामावली तुमच्याकडं सूची यादी आहे त्यामध्ये तुम्ही चुकीच्या पद्धतीलाय म्हणून हे मला तुम्हाला पुरावे द्यायचे आहेत एक उदाहरण मला तुम्हाला द्यायचं आहे पुणे महानगरपालिकेचं पुणे महानगरपालिकेमध्ये दोन हजार नऊ खुल्या प्रवाहाचा शेवटचा निवड झालेला कर्मचारी मी आता तुम्हाला माहिती सांगितली परंतु गेल्या तीस वर्षामध्ये एक पण आरक्षित जागेवरचा कॅन्डिडेट अनारक्षित जागेवरती आला नाही एवढी गुणवत्ता नाही का म्हणजे हा फ्रॉडमध्ये फ्रॉड आहे ना दुसरा विषय आहे सोलापूरचा सोलापूरच्या सगळ्या विषयामध्ये आम्ही सातत्यानं भूमिका मांडली परंतु त्याच्यावरती सरकारनं भूमिका घेतली नाही दोन तीन वेळा सांगितलं अधिकारी तिथं दाद देत नाहीत कारण तीन वेळा जर आपलं एक दोन हजार चोवीस एक शासन निर्णय आहे जर एखाद्याची सूची सापडत नसेल निवड यादी सापडत नसेल तर त्याचा तुम्ही विकल्प घ्या त्याच्याकडून तुम्ही लिहून घ्या तुम्ही कुठल्या प्रवाहा त्यांनी खुल्या तिथं दोनशे चाळीस पोरांनी लिहून दिलं आम्ही खुल्या प्रवर्गातून आमची निवड झालेली आहे तुम्ही परत त्यांना एन टी वरती दाखवता हे सगळ्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि म्हणून माझे सरकारला स्पेसिफिक प्रश्न असे आहेत की याबाबत सरकार सरळ सेवा शिक्षक भरती संवर्गातील बिंदू नामावली मधील तपासणीमध्ये भटक्या जमाती विशेषतः एन टी सी व्हीजे एन टी ओबीसी एसबीसी एस सी आणि एस एसटी प्रवर्गावरती प्रचंड अन्याय झालाय सर्व जिल्हा परिषदा प्राथमिक माध्यमिक मनपा व रयत शिक्षण संस्था खासगी शिक्षण संस्थाचे शिक्षक सहवर्गाच्या बिंदू नामावलीची फेर दुरुस्तीचे आदेश देऊन मागास अनुशेष काढून फेर टप्पा दोन मधील भरती प्रक्रिया राबवणार आहात का हा माझा नंबर एक चा प्रश्न आहे रोस्टर बनवताना निवड सूचीचा आधार न घेता निवड सूची असल्याशिवाय रोस्टर बनवता येत नाही परंतु निवड सूचीचा आधार न घेता रोस्टर बनवले व मागास फरवारातील आरक्षण बिंदू फेरबदल करून जाणीवपूर्वक अतिरिक्त दाखवलेत चार चार जाहिराती आल्या तर तुम्ही त्यांना अतिरिक्त दाखवताय अरे रिटायर किती झाले बदल्या किती लोकांच्या झाल्या हे कशासाठी चालू आहे म्हणजे हे आरक्षण तुम्हीच संपवण्याचा घाट घातला या अधिकारी लोकांनी सरकारवरती माझा आक्षेप नाही परंतु जे अधिकारी बसलेत त्याच्याबद्दल तुम्ही काय भूमिका घेणार आहे का, का, का आणि हा अन्याय दूर करण्यासाठी शिक्षण खातं सामान्य प्रशासन कोणते प्रयत्न करणार आहे हा एक दोन विषय आहेत दुसरे दोन स्पेसिफिक नंतर उत्तर अध्यक्ष महोदय पुण्याच्या संदर्भामध्ये पर्टिक्युलर काही तक्रार असेल तर निश्चितपणे त्यांनी द्यावी त्याच चौकशी केली जाईल जे काही अस्तित्वातले नियम कायदे आहेत त्याप्रमाणे ती कार्यपद्धतीप्रमाणे भरती प्रक्रिया संपन्न झाली पाहिजे याबद्दल कोणाचंही दुमत असण्याचं काही कारण नाही अध्यक्ष महोदय मी आपल्या समोर जी काही माहिती ठेवली त्याच्यामध्ये विमुक्त जातीच्यासाठी चौदाशे अठ्ठ्याण्णव भटक्या जमातीच्यासाठी सातशे सत्तावीस भटक्या जमातीच्यासाठी आठशे एकवीस भटक्या जमातीच्यासाठी डी सहाशे बहात्तर याचा अर्थ असा आहे की भरतीच्या दोन जे टप्पे मी आपल्या समोर ठेवलेले आहेत बत्तीस हजार सहाशे पंच्याण्णव पदांची जाहिरात देण्यात आलेली होती त्याच्यामध्ये विजा भज प्रवर्गासाठी तीन हजार पाचशे शहाण्णव पद उपलब्ध होणे आवश्यक असताना प्रत्यक्षात तीन हजार सातशे अठरा पदे उपलब्ध झालेली आहेत म्हणजे जास्तीचे पद त्या ठिकाणी मिळालेली आहेत होऊ शकत होऊ शकतं की कदाचित काही पाठीमागचा बॅकलॉग असेल किंवा जी काही लोक राखीव कोट्यातली असेल परंतु मध्ये ती लोक आलेली असतील आणि म्हणून या प्रवर्गावर अन्याय झाला असं जे काही सन्मान्य आमदार महोदय बोलतात ते वस्तुस्थितीला धरून नाही आणि हे होत असताना सोलापूरच्या संदर्भामध्ये सोलापूरच्या संदर्भामध्ये जी काही जी काही अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय सोलापूरच्या संदर्भामध्ये जो काही मुद्दा सन्मान्य आमदार महोदयांनी या ठिकाणी उपस्थित केलेला आहे यामध्ये शिक्षणाधिकारी जिल्हा सोलापूर जिल्हा सरकारी वकील जिल्हा व सत्र न्यायालय पुणे सहाय्यक आयुक्त मागासवर्ग कक्ष पुणे उप आयुक्त समाज कल्याण आयुक्तालय पुणे यांनी त्या चौकशीचा अहवाल पण दिलेला अध्यक्ष महोदय आणि त्या अहवालामध्ये स्पष्टपणे